नाही राहायचं, पैसे द्यायचे आणि मग राहायचं. हे बघ, शंभर द्यायचे नाही तर चालतं व्हायचं.
फार वाटोळं झालं माझ्या आयुष्याचं.
अगं तरी पण काय झालं? आपल्या लग्नाच्या टायमिंगला काय सांगितलं? चांगलं पुण्याला कंपनीत कामाला आहे.
तिला इथं घरात घेऊन ठेवलं तुम्ही. हा, अहो ती परत हिस्सा बिस्सा मागितलं तर मग काय करायचं आपण?
अरे संगे आयला घराला वाटते सगळे बाहेर ए सगळे झोपली काय?
बाई आला हा माणूस सकाळी सकाळी ढोसून.
आणि मग घरी बसून काय करायचं तुम्ही?
अहो घरी बसून काय करायचं म्हणजे तुम्हाला काही लाज आहे का नाही? अहो आपलं नवीन लग्न झालंय.
लग्न झालंय? कसं झालंय मग तुम्ही? बरोबर झालोय मी.
काय?
आणि मग हा काय दिलंय तुझ्या भावाने मला? काय दिलंय? अरे लोकांचे भाऊ बघ, चांगलं घरदार, गाडी गुडी सगळं देतात आणि तुला पाठवायचं तशीच.
अहो पण तुम्ही आहेत ना कमवणारे, मग तुम्ही कमवून घ्या ना सगळं.
मी काला काम करायचं आणि तुला काय आणली तुम्ही? हा
मला बाहेर कामाला आणली का मग?
हा मग हे बघ, तुला माहित नाही मला प्यायला लागतं. मग गावाकडे जायचं आणि शंभर घेऊन यायचं. मग उतरायला लागली.
अहो मला जर आधी माहित असतं ना तुम्ही एवढं ढोसता रात्रंदिवस, तर तुमच्याबरोबर कधीच लग्न केलं नसतं मी.
अरे मी बी लग्न नसतं केलं. अशी बायको भेटली असती तर मला न पैसे देणारी म्हणलं असं हळू जायला.
अहो स्वतःला ढोसायला लागते तर स्वतः कमवायचं ना.
हे कोणाचं घर आहे?
कोणाचं घर म्हणजे?
माझं आहे का नाही? हा माझं तर नाही राहायचं, नाही राहायचं. पैसे द्यायचे आणि मग राहायचं. रोजचे शंभर भाडं प्यायला लागत आहे मला.
नाही देणार पैसे, काय करायचं ते करा जा.
नाही द्यायचं मग हाणायचं. एकटाच झोपीन मी तर.
आणि कुठं जायचं?
तुझा हाय तो लालची भाऊ, सगळं त्यालाच पाहिजे. बहिणीला भाऊ असलं तर तुझा भाऊ आहे.
ओ माझ्या भावाला काय बोलायचं ना सांगून ठेवते आधीच. त्यांनी तुमच्या बरोबर माझं लग्न लावून दिलं ना, हेच उपकार माना.
शाळेतून येतोय भाऊ का एकटा बहिणीचं लग्न लावणारा? हा सांग ती मला. हे बघ, शंभर द्यायचे नाही तर चालतं व्हायचं. हम्म
नाही देणार, काय करायचं ते करून घ्या.
हम्म म्हणजे नाहीच देणार का तू मला?
नाहीच देणार.
तुला बी नाही देणार? कानातलं बघू कोणी केलंय?
कोणी केलं म्हणजे कानातल्याला बघायचं नाही अजिबात, ते माझ्या भावाने केलं.
केलंय,
भावने मग माझ्यासाठीच केलंय हे.
तुमच्यासाठी नाही केलं. हा तिकडं
हे बघ, तुला संबंध नसेल द्यायचा तर चालतो बरं इथून पहिलं तू.
काय सारखं चालती हो चालती हो, काय चालती व्हायला केलंय का करून आणलंय मला?
अरे मग फुकट राहायचं का माझ्या घरात? मीच खाऊ घालायचं, सगळं करायचं. हा,
अहो तुम्ही नाही करणार तर कोण करणार?
आणि मग काय उपयोग आहे तुला इथं राहून? हा, नुसतं सांभाळायचं का मी सगळं मीच बघायचं? हा, तू काय करायचं? लोळायचं घरात?
अहो मग तुम्हाला करून खायला कोण घालतो?
काय दोन दिवस उपाशी आहे मी.
कुठं उपाशी आहे? अहो एवढं ढोसलेलं असतात का गिळलं तरी लक्षात राहत नाही तुमच्या.
कुठं काय नाही, सकाळ म्हणली मटणाची भाजी केली, शोधत होतो, हा कपडूक पाणी काय सापडलं नाही मला त्यात माहित.
आणि ते पातेलं उलट फालट कुणी केलं होतं पार? हा
नंतर ना सकाळी कळ कुत्र्यासाठीच होती माहिती का?
अहो लात मारली तुम्ही त्या पातेल्याला.
बघ, मला टेन्शन नको देऊ. म- मला टाकायची गाव उतरायला लागली माई.
बाई काय करावं या माणसाचं, असं रात्रंदिवस ढोसल्यावर जाईल ना लवकर ढगात.
आणि मग इथं राहून काय मला नाही सुखाने जेवण चाललंय. हा,
अहो मग लग्नच करायचं नव्हतं, माझं वाटोळच करायचं नव्हतं,
तुझं मी वाटलं केलंय वा, हे सगळं वाटलं केलंय.
मग कोणी केलंय? अहो कशाला साऱ्या गावात ऐकवता सकाळी सकाळी ढोसलेलं.
अरे मग मला काय सोन्याचे दिवस आलेत काय तुझ्या संग लग्न करून? हा,
अहो काय वाईट झालंय तुमचं, एवढी चांगली बायको तर भेटली ना तुम्हाला.
अरे मी बरबाद झालो माहिती का तुझ्या संग लग्न करून बरबाद झालो. अरे मोठ्या घरची पोरगी बघितली असती तर आज मी किती मस्त जगत असतो माहिती का? अख्खा घरातला फ्रीज माझा भरलेला असता बाटल्यानी. हा मग
हा एवढं एवढंस खोपट नाही बंगल्याची स्वप्न बघायची.
हा, अगं पण तू यायच्या आधी बंगल्याचं डिझाईन केलं होतं माहिती का?
हा
जशी तू घरात आले का ते डिझाईन लिखून टाकलं. मी म्हणलं मला नको, ही आहे खाऊ भेटल्यावर काय राहिलं ठेवायची बंगल्यात? तुम्ही काय नको का माझ्या डोकं नको उतरायला लागली तुझ्या संग भांडण करून.
आईत खाऊ. अहो एवढं ते सगळं दिलेलं माझ्या भावाने, काय आता घर द्यायला पाहिजे होतं ना राहायला.
काय खूप सवय दिली का मला? तुम्ही बरं इथून.
या असल्या भिकारड्या बरोबर राहण्यापेक्षा ना चाललीच मी माझ्या भावाच्या घरी, आणि परत तोंड बघायला येणार नाही तुमच्या कधी.
म- मला बी काही हौस नाही आली बघायला तुझं तोंड. अरे नाही, एवढा राजबिंडा असताना ते छप्पन करीन तुझ्या सारख्या. आला मला ताजा किती खिशात नाही आला नवरा बाजीराव, मला शंभर द्यायची आहे पण नाही मला नाही तुझ्या वेळेला.
मानसी, अय मानसी,
काय हो, काय झालं?
आवरलंय का तुझं सगळं?
हा, माझं आवरलंय की.
आता विवाह नोंदणी झाली ना, तर कुपनावरती तुझं नाव लावून घेऊ आणि
हम्म आणि आधार कार्ड पण अपडेट करून टाकू आपण.
चालतंय.
हम्म
म्हणजे कसं सगळीकडे तुझं नाव येऊन जाईल नाही का, आणि आपलं सेपरेट कुपन होऊन जाईल.
हा,
आणि जेवण झाले का?
जेवण ते कधीच रेडी आहे, पण तुम्हीच आला नाही लवकर.
अगं आता गावातली कामं होते ती करावंच लागतात ना शेवटी.
हम्म, बरोबर. ह्यांना काय झालं?
काय झालं, तू रडत आली अशी न सांगता, आणि बॅग नाही काय नाही.
अरे काय सांगू कृष्णा, फार वाटोळ झालं माझ्या आयुष्याचं.
अगं ताई पण काय झालं?
अरे तो माणूस रात्रंदिवस नुसते दारू ढोसत असतो.
अगं दाजी तर कधी दारू पित नव्हती, दारू पितो?
अरे सगळं खोट आहे, त्यांनी आपल्याला सांगितलेलं सगळं खोट आहे. न कंपनीत कामाला येतो, न त्याच्याकडे चांगलं घर आहे, ना काय, सगळं खोटं निघालं.
अगं पण तू एवढे दिवस काहीच म्हणली नाही.
अरे मला वाटलं नको तुला त्रास, तुझं पण आता नवीन लग्न झालंय, त्याच्यामुळे मी म्हटलं नको सांगायला माझं गाऱ्हाणं.
अगं ताई सांगायचं नाही एकदा तरी. आपल्या लग्नाच्या टायमिंगला काय सांगितलं? चांगलं पुण्याला कंपनीत कामाला आहे. हा कुशल बेवडा नवरा भेटला तुला.
अरे रात्रंदिवस नुसता ढोसत असतो, नुसतं पैसे मागत असतो, सारखं म्हणत असतो घरी जा, हे घेऊन ये, तुझ्या घरून हे घेऊन ये, ते घेऊन ये. मला फार वैताग आलाय. अरे
आयला म्हटलं बाप नाही, चांगलं पोरग आहे कंपनीत कामाला, म्हणून तू त्यासोबत लग्न करून दिलं. सगळं फुटकं भांडच. पण तू काळजी नको करत आहे, मी तुला आयुष्यभर सांभाळेन. त्याचा त्रास तुला सहन नाही करायची वेळ येऊन देणार. तू काहीच काळजी करू नको.
काय बोलताय तुम्ही? हा, तुम्हाला काय त्यांच्या आयुष्याचं वाटोळं करायचंय का? हे बघा ताई, जसं तुम्ही आता सहन केलं ना तसं आता पण सहन करा.
हम्म म्हणजे माझ्या बहिणीला मारू दे त्याने, तुला काय बोलायची अक्कल नाही. तू काळजी नको करू ताई, इथंच थांब, तू जाऊ नको. आणि ते माणूस इथं दारात जरी आला ना तुला परत न्यायला, तर चपलीन मारतो मी त्याला. जाय तू जेवण तयार केलेलं, जेवण करून घे. एक काम कर, मी आम्ही जेवण नाही केलेलं, आपण जेवण करू आणि तू इथंच थांब आणि रडू नको.
हो.
वाटोळ झालं ताईच.
तुम्हाला काय अक्कल बिक्कल नाही का?
काय झालं?
तिला इथं घरात घेऊन ठेवलं तुम्ही. हा, अहो ती परत हिस्सा बिस्सा मागितलं तर मग काय करायचं आपण?
तू आहे ना याशी बावळट विचार आणि डोक्यातून काढून टाक.
माझी बावट विचार नाहीये, चांगलंच बोलते मी.
आईला एका घरात येत ना दहा माणसं एकत्र राहतील, पण दोन बायका राहू शकत नाहीत. हे ना तू असा विचार करू नको. माझ्या बहिणीचं वाटोळ झालेलं आहे, समजलं ना? हा बेवड्या नवऱ्यासोबत कसा संसार करायचा का तिने? तुझाच नवरा जर बेवडा असता तर तुला काय वाटलं असतं? तू पण गेलीच असते ना तुझ्या भावाच्या घरी. हा माझ्या ताईची काळजी मला वाटते, तुला नाही. आणि मला माझ्या बहिणीचा संसार उद्ध्वस्त नाही करायचा आणि बरबादही नाही करायचा. थोडे दिवस जाऊ दे, थोडे दिवस शांत बस, तो माणूस बरोबर जागेवर येईल. आणि काही काळजी नको करू. आता जोपर्यंत माझी बहीण येत आहे ना, तिला जीव लाव आणि चांगलं सांभाळ.
जेवण करून घेऊ आणि आपलं ते आधार कार्डचं आणि कुपनाचं काम करून घेऊ. चल घरात, काहीच बोलाच नाही, चल घरात.
अरे गावात नाही आला आज?
अरे दोन दिवस झाले खूप टेन्शन मध्ये रे. दोन दिवसापूर्वी बायको सोबत लय भांडलो, बायको गेली रागा रागात निघून.
कशामुळे झालं ते भांडणं?
पिण्यामुळे दुसरं काय, मला प्यायला पैसे मागितले मी तिला, ती म्हणली माझ्याकडे नाही. मग रागा रागात बोललो तिला, ती बी मला बोलली निघ म्हणलं इथून. आता दोन दिवस झालं काय खाल्लं नाही रे, मला लय पश्चाताप व्हायला लागला, असं वागायला नव्हतं पाहिजे.
अरे मग प्यायची कशाला?
आता कसं काय मला सुधारणा बघ, तिकडे कंपनीत कामाला होतो बाहेर, तेव्हा मित्रांच्या नादाला लागून वगैरे प्यायची लागली सवय, आणि एकदा प्यायची सवय लागली सुटत असते काय लवकर. हा, आणि मग गावात आलो, लग्न बिग्न झालं तरी तीच काय सवय सुटानाच माझी. दोन दिवस झालं बघ दारूच पिली नाही, आणि तिच्याशिवाय मला करमना होई.
अरे एवढं कळतंय तर मग कशाला दारू प्यायची? आणि आता जमाना कुठं चाललाय, तू कुठं चाललाय? हा, हे बाकीच्या गाडीवर हिंडत ते, तू सायकलवर हिंडत होत्या, ते वाटायला पाहिजे तुला बी. आणि गावात चव चालली त्याचं काय?
बरोबर आहे रे तुझं, पण नक्की काय करावं माझं डोकं चालना बघ.
अरे जाय तिकडे ते बायकोला घेऊन ये, नाही तर हे राहिलेले पत्रे बी विकून खाशील तू.
अरे मी तिकडे गेलो ना, तिच्या भावाने बेदाव हाणली मला,
अरे नाही आणि माफी मागितल्यावर सगळे माफ करतात.
जातो डायरेक्ट पायच धरून.
हा पाय धर त्यांचे, माफी माग.
हा
ती येईल तुझी बायको.
तशी चांगली आहे बर का, मी जरा येडवणी करतोय पेल्या.
प्यायची नाही, बंद करून टाक सगळी, नाही तर हे राहिलेलं काहीच नाही राहायचं.
बंद
सगळे खटक बंद करून टाकायचे.
आजपासून बंद
हा जा घेऊन ये.
जातो पहिले तिकडे जातो.
हा तिकडे जा, घेऊन ये त्यांना.
दोन दिवस झाला उपाशी.
भाकर बिकर खावा तिथं.
हा हा पाहुणा हाय का घरात का बाहेर गेले? ओय हाय का कोण? हाय का कोण घरात?
आले का इथं पण सकाळी सकाळी ढोसून? हा, आता माझ्या भावाच्या दारात tamasha करायचा का तुम्हाला?
अगं सोडली मी दारू.
अहो किती खोटं बोलताय. असं किती वेळा तुम्ही माझे शब्द घेतल्यात आणि किती वेळा म्हणलेत मी दारू सोडल, पण तुम्ही नाही सुधारणार.
अगं खरं तू दोन दिवस गेल्यापासून मी दारूचा एक घोट बी नाही घेतला अजून.
मी होते का बघायला तिथं घेतली का नाही घेतली? आता उतरली म्हणून आले असाल, परत जाऊन ढोसाल.
तो रमेश आला होता, त्याला विचार माय किती दोन दिवस हाल झालेत.
अहो काय त्याला विचारू, तोही तुमच्याच अं, माळेतला मनी.
मी तरी काय करू आता, ही सवय लगेच सुटन का? हळूहळू सोडायचा प्रयत्न करतोय ना मी.
मला आहे ना तुम्ही काही बोलूच नका बाबा, मला आहे ना तुमच्यावर विश्वास अजिबातच राहिलेला नाहीये.
मला चुकीचं वागलो ग. तिकडे कंपनीत होतो ना पहिलं मित्रांसोबत, तिकडे रूमवर राहायचो ना, मित्र पार्ट्या बिर्ट्या करायचे, घे काय होतंय घे काय होतंय, घेतला थोडा ग्लास, लावली सवय, आता सुटता सुटा ना.
अहो पण एवढी कुठे सवय असते का? रात्रंदिवस तुम्ही पर काम घालवलं, सगळं घालवलं, हा घरातलं विकलं सगळं.
अगं पत्र्यावाल्यानं सांगितलं पत्रे टाकणार तो घरावर.
अहो तुम्हाला दारू प्यायला पैसे नव्हते, आता पत्रे टाकल्यावर कुठून पैसे देणार त्याला? का विकू आता हे डोरलं?
अगं डोरलं काय विकते आता, नको काय नको विकू, आतापर्यंत लय इकू इकू खाल्लंय, आता इथून पुढे नाही खायचं. ऐक ना, आता झालं गेलं ते विसरून जा आणि चल बाई आपल्या घरी.
हे बघा आता हे शेवटचं या, इथून पाठीमाग खूप वेळा म्हणलेत तुम्ही.
नाही आता नाही, आता नाही परत तुला त्रास होणार माझ्याकडून, मी ठरवलंय आता, आता प्यायची नाही.
तुम्ही जर खरंच पिणार नसाल ना तरच मी येईल.
आणि चल, मला काय नको तुझ्या भावाकडून, काय नको, आपण दोघं सुखान राहू. मी कष्ट करेन ना आता, मी दोन तीन जणांना विचारलं पण वावरातलं, तर मी ते पण करतो. माणूस गेल्यावर माणसाची किंमत कळते.
चालेल, मी कृष्णाला सांगून येते.
हो दाजी, काय इथं म्हणजे आता तुम्हाला आमच्या गावात येऊन इज्जत घालायची का? काय पेताडा नवरा भेटलाय ताई तुला. अहो तुम्ही कंपनीत चांगले कामाला आहे, तुम्हाला कोणाचा बापाचा आधार नाही म्हणून म्हणलं चला बाबा चांगलं सांभाळेल माझ्या बहिणीला, जीव लावील. तर तुम्ही हे दिवस दाखवले आम्हाला. तीन दिवस झाले माझी बहीण इथं मी सांभाळतोय आणि तिसऱ्या दिवशी आले वरतोंड घेऊन. कशाला आले आमच्या दारात? निघा आमच्या दारातून.
अरे नाही कृष्णा, असं नको बोलू, ते म्हणतायत ना आता सुधरून वागतो.
अगं ताई, असा माणूस सुधरत असतो का? काय सुधारणार आहे हा पेताड माणूस? तू आता जरी गेलीस ना परत तुला यावाच लागणार आहे. नको जाऊ, वाटोळं होईन ग तुझं, खरंच नाही वाटोळं होईन, तुझी काळजी वाटते मला.
अहो त्या म्हणताय तर जायचं तर जाऊ ना ना, तुमचं काय एवढं?
अगं पेताड माणसं कुठं सुधरत असते तुय.
अरे कृष्णा, संसार उद्ध्वस्त होण्यापेक्षा माणूस जर सुधरून वागणार असेल तर त्याला एक संधी द्यायला काय हरकत आहे?
बरोबर आहे ताई तुझं. पाहुणे तुम्ही सुधारणार असाल तर तुम्हाला एक गोष्ट सांगतो. आई बाप गेल्याच्या नंतर लय कष्टानं वाढवलेली बहीण आहे माझी.
अहो साधा ताप जरी आला ना तरी दोन मिनिटात तिला दवाखान्यात न्यायचो. लोकांची तर कामाला जाऊन तिचं शिक्षण केलेलं आहे मी. तुम्हाला आई बाप नाहीत, तुम्ही चांगल्या कंपनीत काम करताय म्हणून तुमच्या हवाले केलेलं आहे तिला. तिचा एवढा गैरफायदा घेऊ नका. आणि खरंच तुम्ही सुधारणार असाल तर माझी काहीच हरकत नाही, तुम्ही माझ्या बहिणीला घेऊन जाऊ शकतात. पण परत जर तक्रार आली तर माझ्या बहिणीचं आयुष्यभर तुम्हाला तोंड सुद्धा पाहून देणार नाही.
नाही, झाली माझ्याकडून चूक, मी मान्य करतो, पण आता इथून पुढे नाही चुकी व्हायची. मी पिणं बिणं सगळं सोडून दिले आता, आणि मी ठरवलंय आता शेतात काम करणार आणि घरदार चांगलं सुधारवणार, परत नाही त्रास देणार तुला. आता माझं फक्त एकच म्हणणं आहे, तू एक संधी मला द्या, मी सगळं काही व्यवस्थित करीन.
हे बघा दाजी, हातबीत जोडायची काही गरज नाही, एवढे निष्ठुर काळजाचे नाही आहेत आम्ही. दिली तुम्हाला संधी, आता आलेच आहात तर जेवण करा आणि मग ताई तुम्ही निघा.
हम्म, चला मग जेवण करायला.
चला.
चलो.